पाहते एक पाऊल दरवाजाकडे टाकते, माझ्याकडे पाहते एक पाऊल तू दरवाजाकडे टाकते. आई तुझ्या मनामध्ये काय आहे ग? ए आई, माझे वडील असे का बोलले? नारायण मला असं का बोलले? मी खरंच त्यांचा मुलगा नाही का? आई धाय धाय रडते. माता छाया सांगते, शनिदेवा अरे तुला काय बोलू, या जगामध्ये जोपर्यंत माझ्या कपाळी गंध आहे ना तोपर्यंतच मला मान आहे. शनिदेवा अरे माझ्या गळ्यामध्ये जोपर्यंत हे मंगळसूत्र आहे ना तोपर्यंतच या जगामध्ये मला मान आहे. कोण कोणाचा मुलगा, कोण कोणाचा पुत्र, कोण कोणाची कन्या, अरे बाबा जोपर्यंत माझा पती ना तोपर्यंतच माझं नाव आहे महाराज. शनी कथा आपल्याला.